मामा तुझे मला याड लागले, कोण पार नाही जीवा पार लागले. बाळू मामा तुझे मला याड लागले, कोण पार नाही जीवा पार लागले. निवास पवार 101 रुपये. निवास गाडगे, शिवाजी गाडगे 101 रुपये. ओम गुरु 101 रुपये. आलाय राखणीला सोन्याचे घुंगरू त्याच्या गोपणीला, बाळू मामा आलाय राखणीला सोन्याचे घुंगरू त्याच्या गोपणीला. आता बाळू मामा आलाय राखणीला सोन्याचे घुंगरू त्याच्या गोपणीला, बोला बाळू मामा आला राखणीला सोन्याचे घुंगरू त्याच्या गोपणीला. शिवांश कदम रेठरे खुर्द 101 रुपये. तिथं पंगत पाडा, पण जेवल्या कोणी जाऊ नका, चार पातेले तेवढी घासून जावा. हा कसं आहे? अवा खांद्यावर घोंगडी, हातात काठीन, बाळू मामा मेंढ्याच्या पाठी. बाळू मामाने माझ्या देवाने सोन्यान माय सोन्यान भरली, सोन्यान माय सोन्यान भरली ओटी. देवा तो देणारा देव आहे, घेणारा देव नव्ह. देणार असू द्या. अनिरुद्ध संबकाळ या सद्भक्ताकडे 101 रुपये बहुमान आले. त्यांनी एका तांद्याला भगवंतांना 10 ताना देवावं. अवा आदमापूरचा देव देणार आहे, घेणारा देव नव. या देवासाठी उभ्या पिकात बकरी सोडून बघा, नाही जर दुपटीचं माप पुढच्या वर्षी दिलं तर बाळूमामा नाव सांगत नाही तुम्हाला. पिवळं खांड आणि पिवळ्या खांडाचा खांड मालक माझा शिरम करतात त्या, आणि त्यात मेंढी कोण आहे माहितीये का? आणि गौरी माझी मेंढी गार पिवळ्या बघा खांडाला. अरे गौरी माझी मेंढी गार पिवळ्या माझ्या खांडाला.
शिरम करता त्याला, शिरम करता त्या पैलवान आला रे, पैलवान आला. हे 72 वय हाय शिरम करता त्याला, कुणाची नजर लागल याला, पिवळ्या खांडाचा खंड मालक आला. शिरम करता त्याला, शिरम करता. पिकल्या ती आणि पांढरा शुभ्र म्हातारा दिवसभर माझ्या भगवंताचं पिवळं खांड राखतोय, याला म्हणायची भगवंताची कृपा आहे. आता 18 वर्षाचं पोरग सुद्धा उन्हाचं पिकळून घरात झोपतो या.
कोणी उडत या
हा, पण दिवसभर मेंढराच्या पाठीमागे फिरणारा माझा शिरम करता त्या ध्यानात असू द्या. वटीचं साहित्य या दुकानाच्या शेजारी जमा करा, सर्व भक्तांना विनंती आहे. धन्यवाद. आणि माझा बाळू मामा हे गंगवाका म्हणते माझ्या देव बाळू मामाला.
लागली होती बाबा बाळूमामाला बोलायला बाबा मेहंदी का घेऊन आलेला आपल्या घरवाड्याला लागली होती बाबा बाळूमामाला विचारायच्या वेळेला.
अरे या मेंढीचा पाय मोडला का रे बाळू सांग मला. हे बाळू मामाला घोंगड्याच्या खाल्ला देत नाग बाहेर काढला. आणि गंगवाका लागेली बोंबलाईला, गंगवाकला लागेली वरडाई. अरे गंगवाका लागेली वरडाईला, गंगवाका लागेली बोंबलाई. हे बाळ्या, शिव ना घरला घेऊन आला शिव कुत्र नाही तर मांजर नाही तर गाडाव एखादा घरला आला.
एखादं ससाचं पिल्लू आणलं.
सशाच बाळूमामाने विचार केला आणि म्हणला, काय हो नागराजा तुला काय करणार नाही, पण माझा एक नियम आहे, रोज पाठीच्या लवटाच्या आंघोळ करायची आणि या मेंढीचं दूध काढायचं आणि या नागराजाला घालायचं. एवढं करत तर कोणाबरोबर बोलायचं. असं तिनं दिवस केलं तर बाळूधन घराचा वाडा बघायला आलं. मग दुनियातलं माणूस या कोळगावाला.
एवढ्या म्हणल्यानंतर बाबा गंगवा जशी मान डुलवली त्या टायमाला लागली होती बाबा बाळू मला वचन द्यायला त्यावेळेला तू सांगतो तो नित्यनेम करायला मी तयार आहे का?
अरे बाळू तुझा जाऊन जाती डोंगराला, मी या नागराजाचे संगोपन करत या कोळगावाला.
म्हणल्यानंतर बाबा बाळूमामा निघून गेलो बाबा आपल्या मेंढीच्या तळाला सौंदत्ती डोंगराला मेंढ्या लागलो तर राखायच्या टायमाला.
बाबा हिरवं खांड कसं आहे माहितीये का? हिरवं खांड, हिरव्या खांडात एक लक्ष्मी नावाची मेंढी आहे.
काय बरं
या मेंढक्यानी मेंढीची नावं काजल, गौरी, लक्ष्मी, हरणी, काजल.
आजवे सुजित लोखंडे या बाळानं 110 रुपये बहुमान केले, त्याने एका हातानं द्यावं. माझ्या भगवंतानं उदंड आयुष्याचं वरदान या बाळूमामानं भगवंताला द्यावं आणि एका हातानं दिले तर 10 हातानं देण्याची कृपा करावी देवाची विनंती आहे. धन्यवाद. आणि माझा देव बाळूमामा निघून चालला सौंदती राणाला.
गेला मेंढ्याला गावताला त्याला एवढ्या मोठ्याला अकोले गावाला आपल्या घरवाड्याला गंगवाका त्या टायमाला बाळूमामाने सांगितल्याप्रमाणे नीतीच्या नियमाला रोजीच्या रोजाला नित्य नियम लागली होती करायला.
बर बर. हनुमंत डोंबाळे आलकिरी गुलाबा खांड यांच्याकडून 101 रुपये काजल मेंढीच्या नावानं. बाजीराव निकम यांच्याकडून 101 रुपये त्यांनी एका हातानं दिलं, भगवंतानं 10 हातानं द्यावावं. माझा हिरवा खांडाचा खांडमालक फोडोबा आहे. कसा आहे? अवनादी लागले त्याच्या 12 वाजले सारे झाले तसे म्हणते. हिरव खांड एक नंबर लक्ष्मी मेंढी एक नंबर, हिरव खांड एक नंबर कटरे मामा एक नंबर. हिरव खांड एक नंबर न कटरे मामा एक नंबर, लक्ष्मी एक नंबर, हिरव खांड एक नंबर. अव ऐकाव दादा एकच खांड गुलाबी हाय गा. ए आता मेंढकेशी रंग आलाय. अव नादी लागले त्याच्या 12 वाजले सारे झाले ते शिवमंतर. हिरव खांड एक नंबर न कटरे मामा एक नंबर, खांड एक नंबर कटरे मामा एक नंबर. एक नंबर न लक्ष्मी मेंढी एक नंबर, कटरे मामा एक नंबर, कटरे मामा एक नंबर. चेहरा बघा टवटवीत आहे. याला काय म्हणायचे? माझ्या बाळूगा मामाचे याडगा लागल भगताला, लागल भगताला, याडगा लागल मेंढक्याला. माझ्या बाळू मामाचे याडगा लागल भगताला, लागल भगताला, याडगा लागल मेंढक्याला. ए हिरव्या खांडाला कटरे मामा हाय गा. ए हिरव्या खांडाला कटरे मामा हाय गा. अरे लक्ष्मी मेंढी हाय माझी मोराची मोरकन, लक्ष्मी मेंढी वय माझी मोराची मोरकन.
हो देवा, बस बस. आणि भिंगरी बघा नावाची वय, लाल बघा खंडाची वय, भिंगरी बघा नावाची वय, लाल बघा खंडाची वय. आणि भिंगरी हाय जोरात जोरात वय, भिंगरी हाय जोरात जोरात वय. कसं आहे? आणि बाबूजी जरा धीरे चलो, बुगडी खडी या बुगडी खडी, भिंगरी हाय जोरात वय, लाले खांडे पोऱ्यात वे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. आता ह्याशिवाय मेंढक्याची झाला श्वास काय देऊ तुला वाढदिवसाला, काय देऊ तुला रे कळला झालं मला. सांग सांग सुशांत बाळा देऊ का काळीज काढून तुला, सांग सांग सुशांत बाळा देऊ का काळीज काढ, ए सांग सांग सुशांत बाळा देऊ का काळीज काढून तुला, सांग सांग सुशांत बाळा देऊ का काळीज काढून तुला. या भगताला, या मेंढक्याला माझ्या बाळूमामानं उदंड आयुष्याचं वरदान द्यावं आणि या भगताला खरंच यशाच्या शिखरावर पोचवावं देवाच्या विनंती आहे. आणि वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. देवा चांगलं. हे त्याचा केक आणलाय काय? कापा लागली ती हाय व गाय, सर्व बग्याची हाय ती माय, हरणी माझी ती आई व गाय, सर्व बग्याची हाय ती माय. गुलाबी अव गुलाबी खांड ते छान, त्यात काजल मेंढी ती मान, आय काजल मेंढी व मान, आय काजल मेंढी व मान, माझी काजल मेंढी व मान.
7 नंबर बघ्यात 9 प्रकारचे खांड आहेत. एक शेळ्याचा आहे, हिरवं खांड, पिवळं खांड, गुलाबी खांड, पांढरं खांड अशी खांड आहेत. आणि एक शेवटकर एक भक्त सेवा करत्यात. माझ्या बघ खांडात ज्यादा बघ कोकरी निघत्यात का तुझ्या बघ खांडात चांगली कोकरी निघत्यात, माझ्या मेंढीचं चांगलं पोट भरलं का तुझ्या मेंढीचं चांगलं भरलं, अशी ईर्ष्या असते. आणि याला म्हणायचं भगतीची ईर्ष्या. आणि आपण ईर्ष्या असतो, तुझा 10 टन निघाला का आणि ह्याचा टायर फुटला का, आपलं ह्यात मॅच यादा असतो. त्याचा टायर फोडतो आणि त्याचा ऊस आडितो, ह्यात आपलं मॅच. आणि आता पुजाऱ्याला तो केक कापून घ्या. चला. आदमापूरच्या देवा तुझं दर्शन घडावे, आर बनवून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा गळ्यात पडावे, आर बनवून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा. पुजारी या देवाचा भंडारा या लावाईला, सेवा देवाची करायला. कोरोनाला चुकीचं झाले काय, माणसात माणूस नाही, कोरोनाला चुकीचं झाले.